कामानिमित्त गोव्यात येणारे परराज्यातील तरुण झटपट पैसा कमवण्याच्या नादात drugs तस्करांच्या जाळ्यात अडकतात. मग पोलिसांच्या तावडीत सापडले की पैसे तर सोडाच, उलट तुरुंगात खितपत पडतात. याचा अनुभव महाराष्ट्रातील पंढरपूरचा रहिवासी असलेल्या विनोद चव्हाण या अडतीस वर्षांच्या तरुणाला आला आहे. त्याच्या घरी पत्नी आणि मुलं आहेत. घरात त्याच्याशिवाय कोणीही कमवता नाही. अशी विनंती केल्यानंतर त्याला पाच वर्षांचा सश्रम तुरुंगवास आणि पंचवीस हजारांचा दंड न्यायालयानं ठोठावला आहे. काय आहे प्रकरण, पाहूया डिजिटल वृत्तांत. एक drugs तस्कर पणजीच्या मुख्य बाजारपेठेत गांजा घेऊन येत असल्याची बातमी पोलिसांना लागली होती. या माहितीच्या आधारे अकरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी बाजारपेठेच्या बाहेर पणजी पोलिसांनी सापळा रचला. त्याचवेळेस एक युवक संशयास्पदरित्या परिसरात फिरत असल्याचं त्यांना आढळून आलं. पोलिसांनी लगेच त्याला पकडलं आणि त्याची झडती घेतली. तेव्हा त्याच्याजवळ एक लाख दहा हजार रुपये किमतीचा एक किलो दहा ग्रॅम गांजा सापडला. त्याची चौकशी केली असता त्यानं आपला परिचय दिला. तो मूळचा पंढरपूरचा असून पणजी शहरातील बालगणेश मंदिराजवळ राहत होता. या प्रकरणी police उपनिरीक्षक अरुण देसाई यांनी तपास केला होता. या खटल्यावर साडेसहा वर्ष उत्तर गोव्यातील अतिरिक्त सत्र न्यायालयात दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाले. शेवटी नऊ जणांनी दिलेली साक्ष आणि सबळ पुरावे असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर न्यायाधीश क्षमा जोशी यांनी विनोदला दोषी ठरवलं. दरम्यान विनोदच्या वकिलांनी त्याची शिक्षा कमी करण्याची विनंती केली. विनोदची पार्श्वभूमी गुन्हेगारी नाहीये. याआधी त्यानं कसलाच गुन्हा केलेला नाहीये. तो घरात एकटाच कमावत आहे. त्याच्या घरी पत्नी आणि मुलं आहेत. ही बाब लक्षात घेऊन न्यायालयानं त्याला सौम्य शिक्षा दिली. त्यानुसार त्याला पाच वर्ष तुरुंगात राहून सक्त मजुरी करावी लागणार आहे. शिवाय पंचवीस हजार रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. दरम्यान आरोपी आठ महिने आठ दिवस आधीच तुरुंगात राहिलाय. तितके दिवस शिक्षेतून कमी करण्यात आलेत. म्हणूनच गोव्यात पैसे कमवण्यासाठी येणाऱ्या तरुणांनी कष्टानं पैसे कमवावेत, चुकीच्या मार्गाने पाऊल टाकू नये, हेच या घटनेतून अधोरेखित होतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.